Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झालेला आहे, त्या भाजपाकडून मुंबईमध्ये बॅनरबाजी चालू झालेली आहे. देवाभाऊंना न्याय आणि बदला पुरा असा बॅनरबाजी चालू झालेली आहे.
हे बघा, विरोधकांनी आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस त्या मुलीवर अत्याचार झाला तर यांनीच सांगितलं की रस्त्यावर फाशी द्या आणि आता म्हणतात की तो कायद्याच्या चौकटीमध्ये तो घटना चालायला पाहिजे होता, पोलिसांनी गुन्हा केला. पोलिसांवर फायरींग करेल, पोलीस त्याची आरती करणार काय? मला तरी असं वाटतं की पोलिसने जे केलं ते बरोबर आहे. जर तो पोलिसावर फायरिंग करत असेल आणि पोलीस बघणार नाही, म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर तो गोळी मारत असेल तर पोलिसने जी गोळी मारली ती बरोबर आहे. शेवटी एकीकडे तुम्ही मुलीवर अत्याचार झाला म्हणून फाशी मागायची आणि एकीकडे पोलीसवर त्यांनी फायरिंग करायची, काय पोलीस रस्त्यावर पडलाय का? पोलीसला सुरक्षा देण्याकरता सुद्धा जनतेची जबाबदारी आहे की नाही? की पोलिसनी लोकांचं सुरक्षा करायची आणि त्यांनी गोळी खायची, हे चालणार नाही. आणि मला तरी असं वाटतं की त्या इन्स्पेक्टरच्या पाठीशी सगळ्या महाराष्ट्राने उभं राहिलं पाहिजे. आता हे म्हणताय की त्यांच्यावर कारवाई करा, म्हणजे त्यांनी पोलिसांनी मरायचं का गोळी घेऊन? त्याला लागल्यावर त्यांनी मरायचं? जे केलं आहे ते बरोबर आहे आणि मला तरी असं वाटतं की या गोष्टीला आमच्यासारख्याचा सुद्धा पाठिंबा आहे.
अक्षय शिंदेची जी डेड बॉडी आहे त्याची अंत्यविधीची वेळ आलेली आहे, पण तिथले ग्रामस्थ त्याला विरोध करतायत की इथं त्याची अंत्यविधी
करू द्या विरोध, शेवटी त्यांचा विरोध करण्याचा अधिकार आहे, पण शेवटी जी घटना घडलेली आहे तर त्यांनी पोलिसाचीच बंदूक काढून मारण्याचा जर प्रयत्न केला असेल तर पोलिसांनी जे केलेलं आहे ते बरोबर आहे आणि पोलीस ते पुढची घटनाही बरोबर हाताळतील.